नमस्कार मंडळी, मराठी मालिकांचा टी आर पी हा सध्या प्रेक्षकांच्या चर्चेचा विषय ठरतोय. ज्या मालिकेचा टी आर पी कमी ती मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेते, तर ज्या मालिकेचा टी आर पी जास्त ती मालिका प्रेक्षक जास्त पाहतात. टी आर पीमध्ये कोणती मालिका सगळ्यात पुढे आहे, कोणत्या मालिकेचा टी आर पी कमी झाला आहे किंवा वाढला आहे हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असतात. मालिकेच्या वेळा देखील त्यांच्या टी आर पीवर परिणाम होतो. आता मागच्या आठवड्याचा टी आर पी देखील समोर आला आहे आणि यात बऱ्याच मालिकांचं स्थान खालीवर झाले, जे पाहून चाहत्यांना धक्का बसलाय. सत्तावीस ऑक्टोबरपासून काजळ माया ही नवी मालिका स्टार प्रवाहावर प्रेक्षकांच्या भेटीला आली. यामुळे वाहिनीवर काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले. यात काजळ माया मालिका साडेदहाच्या स्लॉटमध्ये दाखवण्यात आली, तर अकरा वाजताच्या अबोलीने प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र त्याचबरोबर तू ही रे माझा मितवा ही साडेदहा वाजता दाखवण्यात येणारी मालिका रात्री आठ वाजता शिफ्ट झाली आणि आठ वाजताला लागणारी कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका रात्री अकरा वाजता दाखवण्यात येते, ज्याचा दोन्ही मालिकांच्या टी आर पीवर मोठा परिणाम दिसून आला. या आठवड्यात तरी ठरलं तर मग मालिका पहिलं स्थान कायम राखण्यात यशस्वी ठरली आहे. मात्र पाचव्या क्रमांकावरील मालिका तू ही रे माझा मितवा आता थेट दुसऱ्या क्रमांकावर पोहोचली आहे. त्यांच्यात अवघ्या काही क्रमांकाचा फरक आहे. पुढील आठवड्यात कदाचित ही मालिका ठरलं तर मगला देखील मागे टाकू शकते. तिसऱ्या स्थानावर घरोघरी मातीच्या चुली, चौथ्या स्थानावर नशीबवान आणि पाचव्या स्थानी लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा क्रमांक लागतो. तर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका टॉप टेनच्या शर्यतीतून बाहेर पडली आहे. तर काजळ माया या नव्या मालिकेचा ओपनिंग टी आर पी दोन पॉईंट नऊ इतका आहे.